राज्य शासनाने 6 ते 14 वर्ष वयोगटातील मुलांना मोफत शिक्षण देण्याचा कायदा अलीकडेच संमत केला असून खटाव तालुक्यातील 247 शाळांपैकी एकही शाळेतील मुलामुलींना शैक्षणिक साहित्य व गणवेशाचे वाटप पूर्ण झालेले नाही. जूनमध्ये शाळा सुरू होताच गणवेश वाटप करण्याचे निर्देशही देण्यात आले होते. परंतु शाळा सुरू होऊन महिना उलटला तरी विद्यार्थ्यांना गणवेश वाटप झालेले नाही. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाची राज्यात 1 लाख मराठा उद्योजकांची संख्या लवकरच पूर्ण होणार, महामंडळ अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी दिली माहिती. कराड तालुक्यातील हनुमान गाव येथील हनुमान विविध कार्यकारी सहकारी सेवा संस्थेच्या चेअरमनपदी उत्तम रामचंद्र अर्जुनगडे व व्हाईस चेअरमनपदी जयसिंग रामचंद्र धर्मे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. माण तालुक्यातील शिखर शिंगणापूर परिसरात मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा यासाठी वीरभद्र कावडे तसेच शंकर तांबवे यांनी शिखर शिंगणापूर ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण सुरू केले होते. या उपोषणाची ग्रामपंचायतीने दखल घेऊन मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्यात येण्याचे आश्वासन दिल्यानंतर उपोषण स्थगित करण्यात आले. कराडमधील सर्व शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान निधीचे हप्ते वेळेत मिळावेत यासाठी व ज्या शेतकऱ्यांचे हप्ते बंद झाले आहेत त्यांना PM किसान हप्ते परत मिळावेत यासाठी मदत करणार असल्याची माहिती कराडचे नेते मनोजदादा घोरपडे यांनी दिली. रहिमतपूर येथील जंगम मठ येथे PM किसान सन्मान निधीच्या योजनेतील शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी तहसील कार्यालय यांच्या वतीने कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. खटाव तालुक्यातील पुसेसावळी येथे घडलेल्या दुर्दैवी घटनेला 10 महिने होऊनही यातील संशयितांना अटक झालेली नाही. या संशयितांना अटक करून नुकसानग्रस्तांना भरपाई मिळावी या मागणीसाठी पुसेसावळी येथील मुस्लिम समाजाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले होते. या दरम्यान पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी भेट देऊन मुस्लिम समाजाला दिलेल्या आश्वासनानंतर उपोषण स्थगित करण्यात आले. सातारा तालुक्यातील नागठाणे गावाच्या हद्दीत पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाच्या 6 पदरीकरणाचे काम सुरू आहे. हे काम करत असताना पर्यायी मार्ग करणे आवश्यक आहे. मात्र DP Jain कंपनीच्या ठेकेदाराने पर्यायी मार्ग न केल्याने विद्यार्थ्यांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. ठेकेदाराच्या विरोधात विद्यार्थी व शिक्षकांनी सोमवारी महामार्गाचे काम बंद पाडले. ज्या ठिकाणी हे काम सुरू आहे त्यालगतच श्रीरामकृष्ण विद्यालय मंदिर आहे.
माजी मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांच्या 29 जुलै रोजी होणाऱ्या वाढदिवसानिमित्त कराड तालुक्यातील उंब्रज येथे दिनांक 15 जुलै रोजी आयोजित करण्यात आलेल्या नेत्रचिकित्सा व आरोग्य शिबिराच्या नियोजनाची बैठक सह्याद्री कारखान्याचे संचालक जसराज पाटील यांच्या उपस्थितीत उंब्रज येथे पार पडली. महावितरण कर्मचाऱ्यांच्या बेसिकमध्ये 15% वाढ व अलाउन्समध्ये 100% वाढ करावी, यासह विविध मागण्यांसाठी महावितरण कर्मचाऱ्यांनी वाई येथील कार्यालयासमोर शनिवारी निदर्शने केली. मागण्या मान्य न केल्यास महावितरणच्या सर्व संघटना संपावर जाण्याचा इशारा देण्यात आला. मुथा फाउंड्रीज आणि हरित सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने अजिंक्यतारावरील मंगळाई टेकडीवर मोठ्या उत्साहात वृक्षारोपण संपन्न झाले. माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी संवाद वारी उपक्रमाअंतर्गत फलटण येथे सुरू असलेल्या प्रदर्शनास दिली भेट. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात मुसळधार पाऊस सुरू असून कोयना धरणात 31.67 TMC इतका पाणीसाठा झाला आहे, तर धरण 30.9% भरले आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यानिमित्ताने फलटण येथील उमाजी नाईक चौक येथे उमाजी नाईक तालीम गणेशोत्सव मंडळ व क्रांती सूर्य प्रतिष्ठानच्या वतीने वारकऱ्यांना मोफत औषध वाटप करण्यात आले. लंडनमधील छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे लवकरच साताऱ्यात येणार. 19 जुलै रोजी वाघनखे साताऱ्यात येण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. या अनुषंगाने प्रशासनाने चांगलीच तयारी केली आहे. कराड येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमच्या नूतनीकरणासाठी राज्य सरकारकडून 96 कोटी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर. भाजपचे प्रदेश सरचिटणीस अतुल भोसले यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे याबाबत पाठपुरावा केला होता. ऐतिहासिक श्रीरामनगरीत विसावला वैष्णवांचा मेळा. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचा फलटण येथे मुक्काम. सातारा MIDCतील नवीन प्रादेशिक कार्यालयास राज्य शासनाचा हिरवा कंदील.
सातारला हवामान विभागाने रेड अलर्ट देऊन सुद्धा मागील 24 तासात महाबळेश्वरला 27 मिलीमीटर तर नवजाला 21 मिलीमीटर पावसाची नोंद. सातारा जिल्ह्याच्या काही भागात चांगला पाऊस सुरू आहे. पावसाळी पर्यटनासाठी नागरिक मोठ्या प्रमाणावर बाहेर पडत आहेत. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी धबधबे, जलाशयासारख्या धोकादायक ठिकाणी ग्रामपंचायतीने प्रवेश बंदीचे फलक लावावेत. या ठिकाणी पोलिसांनी गस्त वाढवून हुल्लडबाजांवर कारवाई करावी, अशा स्पष्ट सूचना पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केल्या आहेत. माण तालुक्यातील म्हसवड वकील संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट संतोष सावंत तर उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट दत्तात्रय हांगे यांची करण्यात आली निवड. राष्ट्रवादी जिल्हा सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष रमेश उबाळे यांची राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी.